The Daily Update News.
वीर भगतसिंग फळ व भाजी विक्रेता संघ जाजू चौक यवतमाळ यांचे उपोषण मुख्य कार्यकारी अधिकारी नगर परिषद यांनी सोडवले. नगर परिषद यवतमाळ समोर गेल्या सात दिवसांपासून वीर भगतसिंग फळ व भाजी विक्रेता संघ जादू चौक येथील दोनशे ते दोनशे पन्नास लोक धरणे आंदोलन आणि चौदा लोक शेख खलील, त्रिशूल माकोडे, इफ्तिकार अहमद, मोहम्मद रियाज, सलीम शहा, संजय गायकवाड, सय्यद इम्रान, अमित कटुकाडे, राहुल मिश्रा, शैलेश केतन गावंडे, गजानन रामटेके, शेख इब्राहिम, दादाराव गायकवाड हे उपोषणाकरिता बसले होते. त्यातील परिस्थिती अतिशय गंभीर होऊन रुग्णालयात इमर्जन्सी वार्डात भरती होते. तसेच उरलेले सात जणांची प्रकृती बिघडण्याच्या परिस्थितीत आली असताना मुख्य अधिकारी नगर परिषद यवतमाळ यांच्याशी चर्चा करून मार्ग काढण्यासाठी एक शिष्टमंडळ नेमण्यात आले. त्यांच्या चर्चेमधून सकारात्मक चर्चा झाली म्हणून सात दिवसांपासून धरणे आंदोलन आणि आमरण उपोषणावर बसलेल्या फळ व भाजी विक्रेता यांचे उपोषण सोडवण्यासाठी स्वतः कॅतमवार साहेब मुख्य अधिकारी नगर परिषद यवतमाळ यांच्या हस्ते सोडवण्यात आला. यात अध्यक्ष सूरज खोब्रागडे, शिवसेना जिल्हाप्रमुख किशोरभाऊ इंगळे, रुपेश सावरकर, सलमान शेख, अर्चना मेश्राम, शेख अनीस, वंदनाताई अवतरे, कलावती बोरकर, गंगाबाई थुल, सुनील आगरकर, अझहर अहमद, नदीम अहमद इत्यादी सर्व उपोषणकर्ते हजर होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.